तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? स्वागत आहे तुमचं आमच्या प्रत्येका एक नवीन व्हिडिओमध्ये, है ना?
हां, माझी चालू आहे पूजा. सगळ्यांना गुड मॉर्निंग, सुप्रभात.
<laughs>
आता सकाळचे वाजले आहेत दहा, साडे दहा झालेत.
उशिराच आहे.
आवरूच तोपर्यंत टाईम होतो.
हम्म.
खूप दिवस झाला व्हिडिओ नाही बनवले. चला जायचं.
चला तर मग आज जायचं आहे हॉस्पिटलला.
तर चला बघत राहायचा व्हिडिओ शेवटपर्यंत. तर चला निघूया आता, खूप टाईम झाला, साडे दहा वाजून गेले, तर उशीर होईन परत, है ना?
हां.
तिथे जाऊन आधी ते हे घ्यायला लागते, रिसिप्ट घ्यायला लागते, मग तिकडून दवाखान्यात जावं लागते सोनोग्राफीला.
हम्म, हम्म. आणि गव्हर्मेंटला चाललो आहे.
हां, गव्हर्नमेंट दोन्ही पण ऑप्शन ठेवले आहेत.
हां. गव्हर्मेंटला चाललो आहे आता सध्या.
तिकडचं झालं मग परत प्रायव्हेटला.
<laughs>
दोन्हीकडं पण ऑप्शन ठेवलं आहे, एमर्जन्सी नाही का.
हम्म. चला तर मग.
चला बघूया.
हम्म.
जॅकेट घ्या सोबत, पाऊस येतोय. दोन जॅकेट घेतले. पाऊस चालू आहे, कालपासून खूप जास्त पाऊस चालू आहे, रात्री पण पाऊस चालू होता.
पाणी बॉटल घेऊ का तुला?
पाणी बॉटल घ्या ना, लागेल, कारण टाईम टाईम पण होईल ना तिकडं. आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते, हालत थोडी खराब आहे. रात्री जाणार होतो पण पाऊस चालू होता, त्यामुळे काही गेलो नाही. आज तुम्ही तुळशीला पाणी नाही टाकलं का? विसरले? इकडे बघा, इकडं गाडी इकडे लावली समोर. काल बऱ्याच वेळ गाडी पण पावसात भिजली, उशीर झाला. असं ते कपडे पण वाळले नाहीत माझे, कपडे टाकले सगळे. कुलूप घेतलं का? ह्यांच्या ड्रॉइंग्स आहेत ह्याच्यामध्ये. ते बोलले की ड्रॉइंग्सचं क थोडंसं हे व्हायला लागलं आहे बुकमध्ये, तर लॅमिनेशन करून घेऊया. तर लॅमिनेशन करून घेणार आहे. दोन्ही ज्या हे स्केच काढले होते ते अपलोड केले व्हिडिओ, बघितले का, कसे वाटले नक्की सांगा. आता सुरुवात केली आहे. एक गणपतीचा स्केच काढला होता आणि एक स्वामींचा. आणि ते थोडंसं क क पेन्सिल आहे ना, त्याच्यामुळं ते थोडंसं हे व्हायला लागले, वरती चिटकायला लागले कलर.
हम्म. दे. चल चल.
तर चला निघूया,
हम्म. चला.
बघत राहा व्हिडिओ. आमची तुळस आता मस्त फुटले, तिला थोडं कट केलं होतं यांनी तर, है ना. चला निघूया. तर गाडी लावले, इथं पण मस्त रोपटं आले, दाखवतो मला. किती छान आहे, मोठी झाली आता ही. सुकायला हो थोडं,
हम्म.
सुकायला थोडं पानं. तर आता निघायला, पाऊस यायलाय थोडा थोडा.
हा, दोन मिनिट.
मी करू का?
नाही, राहू दे, थांब.
मोठे करायला गेलो.
बघू शकता आमच्या इकडचं वातावरण. इकडे बघा की. चला जेवायला.
काळा काळा फिल्टर नाही लावला
<laughs> काय काय अहो फिल्टर नाही लावलं, फिल्टर लावून पावभाजी खायची आहे.
लोक बघायला लागले.
आहो कसं <laughs> यावंच लागतंय.
या यावंच लागतंय मिसळ खायला.
<laughs> तर आता चालू बघा घरी. <laughs> आज कोण थांबले?
आता ठेवायला लागलो ना.
<laughs> अहो त्यांचे स्केच आहेत ना, ते लॅमिनेशन करायचं होतं, ते राहून गेलं. तर म्हटलं नंतर जाऊ आपण, कारण चार वाजता परत जावंच लागणार आहे. आता सध्या काय जेवायला गेले असते ते गव्हर्मेंट हॉस्पिटलला है ना. आम्हाला उशीर झाला सोनोग्राफी करत, टाईम लागला कारण तिथं पण भरपूर गर्दी होती.
म्हणलं एक नाही नव्या महिन्याची फ्री आहे तर फ्री करून घ्या, तेवढे दीड दोन हजार रुपये आपले वाचतात.
रिपोर्ट तसं चांगला आहे, थोडासा आहे प्रॉब्लेम, पण एवढा काही घाबरण्यासारखं नाही.
हां, रिपोर्ट चांगला आहे, सर्व काही मस्त आहे, बाळाचं वजन वगैरे चांगलं आहे. हां.
थोडासा आहे प्रॉब्लेम, पण एवढं काही घाबरण्यासारखं नाही बोलले, नॉर्मल आहे. तर जायचं होतं रिपोर्ट दाखवायला, पण नाही गेलो कारण जेवायला गेले असतील. चार वाजता उघडणार बोलले, चार वाजता जाऊ. आत्ता खाऊन आलोय थोडं.
बाकी बाळ पण चांगलं आहे म्हणले, मस्त आहे.
ह्यावेळेस काही दाखवलंच नाही त्यांनी, लपून ठेवतात.
करता आठव्या महिन्यात पण नाही, सातव्या आठव्या महिन्यात पण काही दाखवलं नाही.
नाही दाखवलं.
नॉर्मल काहीतरी प्रिंट दिली ते थोडी, आणि आता तर काही दिसत नाही.
ती पाचव्या महिन्यातली होती ना, त्याच्यामध्ये क्लिअर दिसलं होतं, भारी असते.
हां, आता ह्या महिन्यातलं काहीच दाखवलं नाही त्यांनी,
काहीच नाही, थोडं पण दिसेना.
फक्त एक हे पूर्ण रिपोर्ट आहे आणि सोनोग्राफीचे फोटो काय एकदम ब्लर ब्लर आहे सगळे.
एक पेज आहे, काही दिसत नाहीये. एवढ्या आशेने जाते माणूस, काही दिसत नाही.
फ्रीवाले ना मग तुला अजून काय पाहिजे त्यामध्ये?
<laughs> अहो एवढी वाट बघते मी, काय सांगू तुम्हाला.
हां,
ते सोनोग्राफी मला वाट बघायची बघायची बघायची, आणि सोनोग्राफी केली त्यात काही दिसलं नाही ना, मन नाराज होऊन जातं लगेच.
जायचं आहे मग तिकडं आपलं खाजगीमध्ये, तिथं पण एक एक सोनोग्राफी होऊन जाईल.
तिथं पण तेच करतात. मागची गेली ती आपण सातव्या महिन्यात का आठव्या महिन्यात गेली ती वाटतं, नाही दाखवत तिथं, काही दाखवत नाही.
हं. तिथं पण दाखवत नाही ना,
मागच्या वेळेस फेस हा रिपोर्ट दिला ते ना, पण त्यात क्लिअर नव्हतं दाखवलं.
फक्त रिपोर्ट देतात ना ते, त्याचं वजन वगैरे काय ते.
मला फेस दाखवला होता, यांच्यासारखं दिसतंय. <laughs> हा फेस दाखवला होता, असा हात करून झोपलं होतं ते, डोळे बंद होते, डोळे मोठे होते.
चला मग काय म्हणता, ते मग राहिलं स करायचं लॅमिनेशन, थोडं लॅमिनेशन करून घ्यावं, काढून ठेवलं तर परत खराब होतात माझे कधी पण.
काही नाही. हा ना, लॅमिनेशन करायचं राहिलं. आज पूर्ण दिवस बाहेर गेलो. हा मी दाखवू का तुम्हाला तुम्हाला एकदा?
बॅक कॅमेरा कर,
आणि ते गणपती बाप्पाचं लय भारी काढलं यांनी, माहिती आहे का?
बॅक कॅमेरा कर, चांगलं दिसलं.
औषध ते खाऊन ठेवतो बाबाला.
औषधं काय नाही दिले ह्यावेळेस.
राहू दे ना, एक तुला लागलंच नाही आता.
मी ना हा लास्ट मंथ आहे ना गव्हर्मेंटचे औषधं घेऊन बघितले, पण ते फक्त स्टेबल ठेवतं, असं काय रक्तबिक्त जास्त वाढत नाही.
हं.
आणि प्रायव्हेटचे जे होते ना म्हणजे दवाखान्यातले, तर त्यांनी ब्लड पण जास्त वाढलं, वजन वेट पण माझं पटपट गेन झालं होतं.
एक महिन्याचं ट्राय केलं होतं, बघू म्हणलं ट्राय करून एक महिना.
हां, ट्राय केला,
आता म्हणलं आता खाजगीत आता शेवटचा महिना, आता खाजगीत ना त्या त्या गोळ्या आणायच्या आता.
नो रिस्क. आता ती गोळी ना एकच घेतली, एकच दिली ह्या वेळेस गव्हर्मेंटला.
फॉलिक ॲसिड आहे तीच आहे,
कॉलेज ही वाली दवाई दिली फक्त.
ही आहे गव्हर्नमेंटची
नाही, ती नाही परवडत.
आणि प्रायव्हेटच्या प्रायव्हेटची तेवढंच.
ते फक्त स्टेबल ठेवतं आणि रक्त वगैरे काही जास्त वाढत नाही. प्रायव्हेटच्या गोळ्या ह्यांनी बघा बाहेर नंतर नाश्त्याला तर ते कट करून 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 सगळे तिची हालत बेकार करून टाकतात.
हे ते प्रायव्हेटचं रात्री
हा, प्रायव्हेटची दोन गोळ्या होत्या चालू, तर मी म्हटलं ह्यावेळेस त्या गोळ्या दिल त्या पडून राहतील म्हणून म्हटलं खाऊन टाकावं, पण त्याने काही रक्त नाही वाढलं माझं, स्टेबल राहिलं.
दिलं. चल, त्यात काय राहिलं अजून ह्याच्यामध्ये?
आणि बाकी कॅल्शियम आहे.
काय नाही.
काय नाही आहे. मी ड्रॉइंग दाखवते तुम्हाला, बॅक कॅमेरा चालू करते. आत्ताच आलो, जस्ट बसलो आणि पाऊस पावसाचं तो वातावरण असलं भयान झालंय ना बाहेर, सगळं आबाळ आबाळ आलंय आणि रात्री पण पाऊस चालू होता.
हम्म. चल.
तर चला बॅक कॅमेरा चालू करते आणि तुम्हाला ड्रॉइंग दाखवते. दोन काढल्यात, मस्त काढल्यात, दाखवा हो. तर हे बघा, स्वामींची आहे पहिली ड्रॉइंग, स्केच केला त्यांनी. असं धरा ना, हे बघा कशी वाटली नक्की सांगा.
हम्म. म्हणलं एवढं चांगलं काढलंय तर लॅमिनेशन करून ठेवू, कारण परत आपली मेहनत व्हायला जाते.
हा हा कारण ते हां पुढचे दाखवा,
हम्म. पुढची बघितली ते काही जणांनी.
दाखवा ना. गनुल्या बघा आमचा गनुल्या, <laughs> लय क्यूट आहे, लय भारी वाटतंय. हे रुद्रांश पण खूप छान आले. तर
हम्म.
तुम्हाला तर मेहंदी येत नव्हती ना, छान काढले आपण.
बघ बघून काढलं मी
कसं वाटतंय ते हातात धरल्यावरती?
असं.
काल मी बसलेले तिथं संध्याकाळचं चार वाज चार पाच वाजता दिवा लावत होते, ह्यांनी घेऊन आले, ड्रॉइंग कंप्लीट झाली ना तर घेऊन आले जवळ ना, अशी देतात हातामध्ये. <laughs> कसं वाटलं ते, कसं वाटला गनुल्या बघा किती क्यूट आहे.
छान आलं. हम्म.
तर अशी ड्रॉइंग्स बनवली होती. बोला.
काही काही तर पहिले आपण मी काढलेलं काही काही असंच खराब झालेले आहेत ना.
हां, खराब नाही, ठीक आहेत पण थोड्याशा.
ते ते काळा ते ब्लॅक इथं जरा असं वरती
हां हे बघा
ब्लॅक उलट दिसतंय, उलट दिसतंय उलट.
कसलं क्यूट दिसते ते गणपती बाप्पा.
त्यामुळे म्हणलं लॅमिनेशन करून घेऊ.
ते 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 एक दादा आहेत ना, त्यांनी विचारलं होतं तुम्ही ते हे करता का, काय ते आलेख काढता का कसला बोलले होते.
पहिले नव्हतो करत, एकदम सिम्पल असेल तर नाही करत, आणि जरा जास्त हार्ड असेल ना आपल्याला काढायला, म्हणजे पूर्ण जर आपल्याला ॲक्युरेट जर काढायचं असेल तर मग मी आले ते आहेत वगैरे करतो, त्याला बॉक्स वगैरे करतो, ग्रेड करतो त्याला, ग्रेड.
नाही तर असं फोटो बघून डायरेक्टली पण काढतात ते.
इंगळे दादांची कमेंट ना, हां कारण हो,
हा हा अरुण दादा त्यांची आलेख आत्ता आत्ता करायला लागले ते असं, नाहीतर मग आपले बारीक बारीक बघून बघून काढायचं.
नाही तर मग मी टाइमपासमध्ये करायचो नॉर्मली डायरेक्ट. तर हां
माझे पण खूप छान छान काढले त्यांनी.
मग
काही नाही, कशा आहात तुम्ही सगळेजण? खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते. सगळे म्हणतात कुठे गॅप झाले, कुठे गॅप झाले, कुठे नाही, इथंच आहे, चालू आहे. आता कधी कधी तब्येत बिघडते, नववा महिना चालू आहे तर होतं. पहिलं नाही एवढं काय वाटलं, सहा सात महिने असे एकदम मस्त गेले, काही समजलं नाही. पण आता आठवा नववा एवढा भयान चालला आहे ना, काय सांगू, है ना हो?
मग चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
काय नाही. ते कुत्रा आलं बघा, ते गाडीवरती घाण करून जाते. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा, है ना? ठेवू का?
हो चला.
Bye bye.